कराड तालुक्यातल्या शिरोडे गावाजवळून वाहणाऱ्या कृष्णा नदीमध्ये एक भलीमोठी मगर दिसली आहे. त्यामुळे परिसरामध्ये खळबळ उडली आहे. नदीकाठी मासेमारीसाठी गेलेल्या काही युवकांना ही मगर दुरूनच दिसली आणि त्यांनी तात्काळ मोबाईलवर चित्रीकरण सुरू केलं. दरम्यान अचानक मगरीनं नदीमध्ये जोरदार झेप घेतली आणि हा थरारक नजारा कॅमेऱ्यात कैद झाला. अचानक समोर आलेल्या मगरीमुळे ग्रामस्थांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. नदीकाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होतीये. शिरोडे परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून मगरीचा वावर असल्याच्या चर्चा सुरूच होत्या, पण प्रत्यक्षात हा नजारा सगळ्यांसमोर आल्यानं ग्रामस्थांची चिंता अधिकच वाढत चालली आहे. अपघात टाळण्यासाठी वनविभागानं तातडीनं ह्या मगरीचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
ये बघ की कुठं उभा राहिलाय.